खासदार आपल्या दारी भेट दिली घरोघरी. केडगाव तालुका दौंड बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी येणाऱ्या लोक बारामती लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने केडगावातील व्यापाऱ्यांच्या भेटीगाठी घेतल्या, ज्यामध्ये भेट घेत असताना व्यापाऱ्यांनी सुप्रियाताई सुळेंना आपापल्या समस्या मांडण्याचा प्रयत्न केला. ज्यामध्ये विकास भगवान साळुंके यांनी दौंडवरून पुण्याकडे जाणाऱ्या सर्व रेल्वे जुन्या वेळापत्रकाप्रमाणे चालू करण्याची मागणी केली. या भेटीगाठी घेत असताना दौंड तालुका फोटोग्राफर संघाच्या वतीने दौंड फोटोग्राफर संघाचे अध्यक्ष सचिन गायकवाड व फोटोग्राफर पाटोळे यांनी फोटोग्राफर संघाच्या वतीने सुप्रियाताईंना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित केले. ईशांत गांधी या व्यापाऱ्याने सुद्धा सुप्रियाताईंचा यथोचित सन्मान केला. गावातील पेठेतील प्रत्येक दुकानदारांची प्रत्यक्ष भेट घेऊन आपण येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत मेरिटनुसारच मतदान करावे, पूर्वीची परिस्थिती पाहता सध्या परिस्थिती फार वेगळी आहे याचीही जाणीव करून दिली. तसेच बारामती लोकसभा डॉक्टर असोसिएशन सेलच्या अध्यक्षा डॉक्टर वंदना मोहिते, दौंड तालुका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष आप्पासाहेब पवार, जिल्हाध्यक्ष रामभाऊ टुले, अल्पसंख्याक सेल पुणे जिल्हाध्यक्ष सोहेल खान हे सुद्धा बाजारपेठेतील भेटी दरम्यान सोबत होते. पेठेतील व्यापाऱ्यांनी उत्तम असा प्रतिसाद दिला. सुप्रियाताईंनी भेट घेताना दुकानांची तर घेतलीच, परंतु रस्त्यावरती व्यापार करणाऱ्या बुरुड असेल, दूधवाला असेल, स्वीट होम असेल, फळांचे दुकान असेल, स्टेशनरी असेल, इतकेच नाही तर सलून असेल यांची प्रत्यक्ष भेट घेऊन खासदार आपल्या दारी या उक्तीची सत्यता प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न केला आहे. महाराष्ट्र माझासाठी संजय मिश्रा, दौंड तालुका प्रतिनिधी, दौंड.